श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अपेक्षारहित कधीकधी काही कर्म करावे, त्यामुळे देव अधिक प्रसन्न होतो. जर तुम्ही काही अपेक्षा केल्या नाहीत तर तुम्हाला काही अधिकही देवाकडून प्राप्त होण्याचे मार्ग उघडू लागतात. जर तुम्ही काही संधींची वाट पाहत आहात तर तुम्हाला योग्य वेळेवर काही संधी दिल्या जातात ज्या तुमच्यासाठी सुखावह असतात. जर तुम्ही त्या स्वीकारण्यास तयार असाल तर तुमच्यासाठी नवीन अद्भुत चमत्कार घडतील. देव म्हणतात, बाळा, कधीकधी मी तुम्हाला रडतानाही पाहतो, तुम्हाला हसतानाही पाहतो. तुमच्यात हे होणारे परिवर्तन या बदलामुळे आहेत की जे काही आयुष्यात बदल घडत आहे त्यामुळे तुम्ही कधी हसत आहात तर कधी अश्रूंनी व्याप्त होत आहात. मला तुम्हाला दुःखात पाहायचे नाही, तर तुम्हाला धैर्यवान बनवून त्या परीक्षेत उत्तीर्ण करण्यासाठी तयार करायचे आहे जे तुम्ही या आयुष्यात देत आहात. होय, संकटे येतात पण ती कायम राहत नाहीत. काही काळ हा कठीण असतो, पण तो निरंतर तुम्हालाच मिळणार असे नाही, तर इतरांनाही काही काळ असा काढावा लागतो. देव म्हणतात, तुझी ऊर्जा वाढवण्यासाठी मी तुला तयार करत आहे, ज्यामुळे तू आनंदी असावा, उत्साही असावा, आपल्या प्रत्येक कार्यात धैर्याने पुढे जात असावा. कितीही मार्गात संकटे असली तरीही त्यांना हरवण्याची क्षमता मी तुला प्रदान करणार आहे. तू पुढे बघत राहा की तू हसणार आहेस, आनंदी होणार आहेस, कारण तुझ्या धैर्याची परीक्षा घेतल्या जात आहे. कधीकधी भगवंत परीक्षाही घेतो, पण तुला चांगले मार्क देऊन उत्तीर्ण देखील तोच करतो. जर तुझा माझ्या शक्तीवर विश्वास असेल तर आताच होय देवा, माझा तुमच्या शक्तीवर विश्वास आहे असे टाईप कर. देव म्हणतात, तू माझ्या नावाचा जप करत राहा. तुझ्या या जपामुळे तुझ्या मनाला स्थिरता, आनंद, उत्साह प्राप्त होत राहील. बाळा, माझी मदत योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत येऊन पोहोचणार आहे. त्या गोष्टीला वेळ लागणार नाही, तर तुम्ही आश्चर्याने भराल. इतक्या लवकर ती मदत तुमच्यापर्यंत येणार आहे. येणारे अठ्ठेचाळीस तास तुम्ही सुख, समृद्धी आणि आनंदाने भरभराटीने, उत्साहाने प्राप्त करणार आहात. तुमची सर्वात मोठी इच्छा काही काळातच पूर्ण होणारे आशीर्वाद घेऊन हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत देण्यात येत आहे. याला चुकूनही दुर्लक्षित करू नका, नाही याला पुढे ढकलण्याचा प्रयत्न करू नका. हा संपूर्ण संदेश तुमच्यातील इच्छा जागृत करण्यासाठी, तुमचे धैर्य वाढवण्यासाठी आणि तुम्हाला आनंदित करण्यासाठी आहे. देव म्हणतात, बाळा, तू पुढील काही काळात पाहशील की तुझ्या घरात सुख, समृद्धी आणि आनंद येत आहे. ती प्रकाशाची दिव्य किरणे तुझ्या घरात प्रवेश करतील आणि तू आनंदाने परिपूर्ण होशील, कारण माझी मदत तुला अगदी योग्य वेळेवर प्राप्त होणार आहे. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण ती मदत योग्य वेळेवर त्या क्षणाला तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाईल जेव्हा तुम्ही त्याची वाट पाहत असाल. देव म्हणतात, बाळा, रडणे हा तुझा स्वभाव नाही, तर तुझ्या कधीकधी परिस्थितीला किंवा कधीकधी तुला झालेल्या वेदनेमुळे होतो. मला माहीत आहे की रडणे थांबवणे हे तुला सांगत असताना मी तुझ्यासाठी चमत्कार पाठवत आहे. तो स्वीकार कर, आनंदी हो, कारण मला तुला आनंदी पाहायचे आहे. तुझ्या मुखावर ते तेज झळकू दे, कारण ते मी तुला आशीर्वादाने देणार आहे. धैर्य ठेवा. जर स्वामी तुम्हाला संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतात तर स्वामींचे आशीर्वाद या दिव्य संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. तुमची आशा वाढवल्या जाते, कारण स्वामींचे केलेले नाम जप आणि स्वामींचे केलेले ध्यान हे स्वामींपर्यंत पोहोचवल्या जात आहे. जे जे कोणी या क्षणाला हा स्वामी संदेश ऐकत आहेत त्यांची आध्यात्मिक प्रगती उंचावल्या जात आहे, कारण जितका वेळ ते या संदेशाला देत आहे तितक्या वेळ स्वामींचे बोल, स्वामींचे नामस्मरण किंवा स्वामींचे ध्यान त्यांच्याकडून केल्या जात आहे. हा दिलेला प्रत्येक क्षण स्वामींना समर्पित आहे. म्हणूनच या संदेशांना टाळू नका. जर तुम्ही हा उघडला आहे तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्कार अनुभवण्यासारखी आहेत. धैर्य वाढेल, स्वामी शक्तीवर विश्वास अधिक प्रगट होईल, कारण स्वामी आपली शक्ती या संदेशाच्या द्वारा तुमच्यात भरू इच्छितात. स्वामींचा आशीर्वाद, दैवी संदेश हा तुमच्यासाठी एक चमत्काराशिवाय दुसरं काही नाही. जर तुम्ही हा चमत्कार स्वीकार केला तर तुमच्या भाग्यात अधिक आकर्षित काहीतरी प्राप्त होईल, जे तुमच्यासाठी योग्य आणि आनंददायक असेल. जर तुम्ही हे स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून ते स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या प्रगतीच्या आड येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला मी बाजूला करणार आहे.
देव म्हणतात, तुझं मन माझ्याशी किती एकरूप झालंय हे मी पाहतोय. तुझं केलेलं नामस्मरण माझ्यापर्यंत येत आहे, पोहोचवल्या जात आहे, कारण देवदूत ते कार्य करतात. जेव्हा तुम्ही माझे नाम घेता, माझ्या ध्यानात असता आणि माझे चिंतन करता, तेव्हा माझे देवदूत तुमच्या अवतीभोवती राहून तुमच्यासाठी सुरक्षा कवच निर्माण करतात. तुम्हाला कसलीही भीती, भय वाटू देत नाहीत. बाळा, प्रत्यक्षात माझी मदत तेव्हाच तुम्हाला मिळते जेव्हा तुम्ही त्या कृपेने प्राप्त होता. तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण केल्या जात आहे. जर तुम्ही ते आकर्षित करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी ते स्वीकार करतो असे टाईप करा. बाळा, तुझ्या श्रद्धेला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही किंवा तू ठेवलेल्या श्रद्धेला मी कुणालाही हलवू देणार नाही. तुझा विश्वास, तुझी श्रद्धा याचप्रमाणे वाढत राहो, हाच माझा तुझ्यासाठी आशीर्वाद आहे. जे काही चमत्कार, जे काही आशीर्वाद तुम्ही प्राप्त करू इच्छित आहात ते सर्व काही मौल्यवान आहे आणि ते तुम्हाला दिल्या जाणार आहे. तुमची प्रार्थना देखील स्वीकार केल्या जात आहे, ती ऐकल्या जात आहे. या संदेशाच्या माध्यमातून तुम्ही माझी प्रार्थना करा. स्वामी माऊलींच्या या दिव्य पवित्र संदेशाला ऐकत असताना स्वामींना प्रार्थना करा. हे स्वामी राया, मी तुमचा आहे. माझ्या जीवनातील ज्या काही अडचणी आहे, जे काही त्रास आहे तेही तुमचेच आहे. ते सर्व काही माझ्यातून काढून टाका, माझ्या दूर करा, मला सुखाचा मार्ग दाखवा, मला चांगल्या मार्गावर न्या, माझ्या बुद्धीत तो प्रकाश द्या जो दिव्य आहे, जो तुमचा आनंददायक प्रकाश आहे, त्याला स्वीकारण्यासाठी मी तयार आहे. या सर्व काही क्षणांना मी स्वीकार करतो, तुमच्या आशीर्वादांना मी स्वीकार करतो आणि तुमच्या प्रार्थनेला मी प्रारंभ करतो की हे स्वामी राया, माझ्या जीवनातून जे काही कटकटी आहेत, त्रास आहेत, क्लेश आहेत, दुःख आहे ते मला सहन करण्याची क्षमता द्या आणि जे काही माझ्या आयुष्यात वाईट घडणार आहे ते माझ्या नशिबातून नामस्मरणामुळे पुसून टाका. हे स्वामी राया, माझी प्रार्थना ऐका आणि माझ्या आयुष्यात चमत्कार घडवा. मला त्याची आवश्यकता आहे. मी जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा मला तुमची अनुभूती होते. तुम्ही अवतीभोवती आहात असे मला वाटते. देवा, माझी प्रार्थना स्वीकार करा. तुम्ही अवतीभोवती असल्याचा अनुभव दिव्य आहे, कारण तो मी वारंवार करत आहे. हे स्वामी समर्था, तुम्ही ही प्रार्थना ऐकावी आणि मनोमन मला आशीर्वाद प्रदान करावेत आणि ते आशीर्वाद प्राप्त करून मी माझ्या जीवनात सुखी आनंदी असावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. माझी प्रार्थना स्वीकार करा. हे गुरुराया, मी काही चुकलो असेल तर त्यासाठी मला क्षमा करावी. मला अपराधांच्या खूप काही राशी जमल्या असतील तर त्या कमी करण्यासाठी मार्ग दाखवावा.
मी त्या कमी करू इच्छितो. जर तुमचा आशीर्वाद असेल तर नक्कीच मी त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही प्राप्त करेल. देवा, मला मार्ग दाखवा आणि माझ्यासाठी आशीर्वाद पाठवा. स्वामी माऊलींना या संदेशाद्वाराच प्रार्थना करा. ही जर प्रार्थना तुम्ही केली तर तुमच्या आयुष्यातून दुःख संकट काही काळातच निघून जात आहेत आणि तुमची प्रगती उत्तरोत्तर होत आहे याचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. कारण देव तुमची केलेली प्रार्थना ऐकतात आणि ती मनोमन श्रद्धा भक्ती अंतःकरणाने केल्यामुळे देवांपर्यंत सहज पोहोचते आणि तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होऊ लागतात. देव म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर ज्याने कोणी विश्वास ठेवला आहे त्याला सतत धैर्य, सामर्थ्य आणि साहस प्राप्त होऊन त्याची संकटे क्षणार्धात समाप्त केली जातात. बाळा, गुंतागुंतीचे तुझे जीवन नाही तर सहज आणि शक्यतेंनी भरलेले तुझे जीवन आहे. मी तुझ्या शक्यता वाढवतो. सहजतेने तुला ते प्राप्त होईल जे तुझे इच्छित आहे. तू इतरांसारखा नाहीस, म्हणूनच तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव, प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी आणि आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज आलो आहे. तुझ्या जीवनात मी दिव्य देऊ इच्छितो. तुझी आर्थिक प्रगती, तुझी आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी मी हा संदेश दैवी योजनेनुसार तुझ्यापर्यंत पाठवला आहे. याचा मनोमन स्वीकार कर, श्रद्धा भक्ती वाढव. तुझ्यात जे काही धैर्य आहे त्यामुळेच तू हा संदेश एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने आणि शांत श्रद्धेने ऐकत आहेस. मला माहीत आहे की कुठल्या क्षणाला तुला काय प्रदान करायचे आहे. बाळा, तुझी काळजी, संकट दूर करण्यासाठी मी आज या संदेशाची योजना तुझ्यापर्यंत पाठवली आहे. माझ्या अनेक योजना आहेत ज्या तुझ्यासाठी हळूहळू तुला प्राप्त होत राहतील. पुढे चालत राहा, विश्वास ठेवा की देवाची मदत तुम्हाला मिळणार आहे. देवाचे सहकार्य, आशीर्वाद आणि चमत्कार त्यांनाच मिळतात जे विश्वास आणि श्रद्धा ठेवतात. जे नुसतं चमत्कारांच्या मागे लागून फक्त तात्पुरते नामस्मरण करतात आणि चमत्कार मिळताच देवाला विसर पाडतात, त्या क्षणाला मीही त्यांचा विसर पाडतो. देव म्हणतात, बाळा, तू काळजी करू नकोस, कारण तुझे ध्येय मी गाठण्यासाठी तुला हात दिला आहे. तुला पुढे नेतो आणि तुला सर्व संकटातून बाहेरही पाडतो. बाळा, पण काळजी करत असताना इतकीही काळजी करू नका की तुम्ही स्वतःला विसराल. कधीकधी घर, संसार, परिवार, कुटुंब यातील समस्या तुम्ही सर्वाधिक महत्त्वाच्या मानू लागता आणि स्वतःकडे दुर्लक्ष करता. जर तुम्हाला आध्यात्मिक जगात पुढे जायचे आहे तर एक पाऊल टाका, ते नामस्मरणाचे. नामस्मरणामुळे तुम्ही पाहाल की तुमची दिव्य शक्ती कार्य करत आहे, कारण तुम्हाला देवाची मदत, सहाय्य अवश्य मिळणार आहे. देव म्हणतात, ज्याप्रमाणे तुम्ही आर्थिक स्थैर्य प्राप्त करू इच्छिता, आर्थिक मदत प्राप्त करू इच्छिता, उन्नतीच्या मार्गावर, ऐश्वर्याच्या मार्गावर, आनंदाच्या मार्गावर पोहोचू इच्छिता, त्याचप्रमाणे तुमचे आध्यात्मिक जीवनही सुखाने, आनंदाने आणि परिपूर्ण असावे अशी मी इच्छा व्यक्त करतो. कारण तुम्ही जेव्हा अध्यात्मात येता तेव्हा तुमचे नामस्मरण होणे हे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण त्यामुळे तुमचे धैर्य वाढते, तुमची सहनशक्ती वाढते आणि तुम्ही कुठल्याही गोष्टींना सामान्य मानून तुमचे ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करू लागता. देव म्हणतात, नामस्मरणाने तुझ्या आजूबाजूला एक सुरक्षा अभेद्य कवच निर्माण होते, जे कुणीही वाईट शक्ती भेदू शकत नाही. जर तूही नामस्मरणाने तुझ्या अवतीभोवती ते सुरक्षा कवच अनुभव करत असशील तर आत्ताच होय देवा, मी ते अनुभव करतो असे टाईप कर. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, पण ती योग्य वेळ तुझ्यापर्यंत पोहोचेल तिथपर्यंत नामस्मरण कर. नामस्मरणाच्या शक्तीला ओळख, कारण दैवी ऊर्जा सतत तुमच्या आजूबाजूला प्रवाहित होत असते. पण तुमच्या शक्यता आणि तुमचे आध्यात्मिक जीवन तेव्हाच परिपूर्ण केल्या जाते जेव्हा तुम्ही त्या शक्तीला ओळखू लागता. काही संकेतही मी तुमच्यापर्यंत पाठवतो, पण तुम्ही जर ते ऐकलेत, ते स्वीकारलेत तरच तुमच्यासाठी योग्य मार्ग तयार होतो. जर तुम्हीही तुमच्या ध्येयासाठी प्रयत्न करत आहात तर प्रयत्न सफलतेपूर्वक आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जातील. बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अनुभवाला, या माझ्या वचनाला स्वीकार कर, तेव्हाच तुझा संपूर्ण विश्वास माझ्यावर बसेल. देव म्हणतात, बाळा, काही काळ अधिक संयम ठेव, तुला संकटे त्रास होणार नाही, कारण ते सर्व काही काळजी वगैरे दूर केल्या जाईल. धैर्य ठेव आणि देवाचे नामस्मरण करत राहा. दिव्य नामस्मरणाने तुमच्याजवळ ती पवित्र शक्ती येईल, ज्यामुळे तुम्ही धैर्यवान व्हाल, साहसी व्हाल आणि तुमची आध्यात्मिक प्रगती अधिक वाढी लागेल. तुम्ही प्रत्येक जणात देव पाहू लागाल, कारण तुमचे मन पवित्र होईल. तुझा आध्यात्मिक प्रवास सुखकर, आनंद प्राप्त करत राहील जर तू नामस्मरण करत राहशील बाळा, कारण तुला अध्यात्मात आणणे ही माझी तुझ्यासाठी योजना आहे. जर तू हे स्वीकार करत असशील तर आत्ताच देवाची योजना स्वीकार आहे असे टाईप कर.
देव म्हणतात, बाळा, ज्या शांततेत मला तू शोधू इच्छितोस, पाहू इच्छितोस, नामस्मरण करतोस, तेव्हा तेव्हा माझे दर्शन, माझे नामस्मरण तुला ते सर्व काही दाखवून देते की मी तुझ्या जवळपास आहे. तेव्हा लक्ष ठेव, जेव्हा तू नामस्मरण करतोस तेव्हा आध्यात्मिक जगतात तुझे पहिले पाऊल असते. ते निश्चिंतपणाने टाक, कारण नामस्मरणाने तुझी शक्ती वाढेल. तू सहज देवाला प्राप्त करशील. स्वामी माऊलींचा हा दैवी संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि प्रत्येक हृदयात आध्यात्मिक शक्ती प्रवेश करेल, जी स्वामींची दिव्य शक्ती आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला आध्यात्मिक प्रगती देवोत.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.